नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना पितृपक्षात बनवले जातात त्या पातोड्या करताय करतोय. म्हणजे फक्त पितृपक्षातच नाही, एरवी पण केल्या जातात. जसं की आपल्याकडे खानदेशामध्ये जास्त बनवले जातात. भाजीला वगैरे नसलं की मग ह्या पातोड्या केल्या जातात किंवा मुलगी सून वगैरे जर बाळातीन झाली तर ह्या पातोड्या पाचव्या दिवशी पाच घरी किंवा अकरा घरी असं दिल्या जातात. खूप छान टेस्टी लागतात आणि बनवायलाही खूप सोपी आहे. मी तर तुम्हाला खूप सोप्या पद्धतीत दाखवते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आता आपण पहिले ना साहित्य बघून घेऊ. इथे मी एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडीशी हळद लागेल, चवीनुसार मीठ, जिरं, ओवा, लसूण, हिरवी मिरची, सुकं खोबरं किसलेलं आणि थोडंसं गार्निशिंगसाठी कोथिंबीर लागेल, मोहरी लागेल. हे झालं आपलं साहित्य. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. अशी जाड तळाची कढई घेऊन घ्यायची पहिले. इथे मी एक बाउल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पीठ टाकून घ्यायचं आहे सगळं. त्याच बाउलने मोजून घ्यायचं आहे आपल्याला पाणी. पहिले आपल्याला अर्ध कप पाणी टाकायचं आहे. याच्यातल्या ज्या गाठ्या गोठळ्या असतील ना त्या सगळ्या मोडून घ्यायच्या आपल्याला अशा. हे बघा, या पद्धतीने सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे एखाद्या पळीचा पण वापर करू शकता. असं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पूर्ण छान असं हे करून घ्यायचंय, गाठ्या गोठळ्या मोडून घ्यायच्या याच्या. आता आपल्याला इथे एक वाटण करून घ्यायचं आहे. मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या टाकायच्या, एक चमचा जिरं घ्यायचं, अर्धा चमचा ओवा घ्यायचा आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या. आपल्याला हे वाटून घ्यायचंय. हे बघा, इथे मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची. थोडंसं जिरं, आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला, हळद टाकायची आहे ना. बघा हळद टाकली आहे. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे जे वाटण करून घेतलं आपण हे टाकायचं. आपण हे जे पीठ हे करून घेतलं, पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं, ते टाकून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकते मी याच्यात आणि इथे गॅस कमी करायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे छान असं आपल्याला मे हलवून घ्यायचं आहे छान असं. याच्या गाठ्या गोठळ्या अजिबात होऊ नाही द्यायच्या आहे. असं एकसारखं हलवत राहायचं आहे. इथे गॅस पूर्ण कमी केलेला आहे मी. हे बघा एक एक दोन मिनिटातच बघा कसं मस्त असं घट्ट व्हायला लागलेलं आहे लगेच. इथे आपण गॅस पूर्ण कमी केलेला आहे. बघा असं पूर्ण मिक्स करत चालायचं म्हणजे मग त्याचा आहे ना गाठ्या गोठळ्या अजिबात होत नाही. हे बघा किती छान झालेलं आहे बघा. आता हे आपण एक पाच मिनिटासाठी अजून मिक्स करून घेऊ आणि मग झाकण ठेवू याच्यावर. आता याच्यावर आपण झाकण ठेवू. झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटासाठी वाफ देऊन घ्यायची. तर मी इथे एक ताट घेतलेलं आहे. त्या ताटाला आहे ना आपण थोडं तेल लावून घेऊ, म्हणजे पटकन निघतं मग ते. चांगलं सगळीकडनं व्यवस्थित तेल लावून घ्यायचंय. बघा इथे आता तीन मिनिटं झालेलेच आहे. बघा आता हे आपण आहे ना काढून घेऊ ताटावर.
गरम गरम असताना ते थोडेसे आहे ना पांगवून घ्यायचं. थंड झाल्यावर हे ना पांगवता येत नाही. मग तुम्हाला किती जाड बारीक पाहिजे त्यानुसार घ्यायचा. आणि हे सगळं असं व्यवस्थित पांगवून घ्यायचं. थोडासा तुम्ही इथे थंड पाण्याचा बी हात लावू शकता. हे बघा, इथे आता आपलं हे मिश्रण पूर्ण थंड झालेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकायची, छान अशी दाबून घ्यायची. आणि वरतून आता आपल्याला ह्या जो सुक्या खोबऱ्याचा किस केलेला आहे आपण तो टाकायचा. तो पण असा हाताने दाबून घ्यायचा. हे बघा किती छान सुंदर दिसतंय. कारण आपण पातोड्या आहेत ना पित्राच्या पानामध्ये फक्त पातोड्या वापरतो ना आपण, टाकतो देतो म्हणजे वाढतो. तर असं गार्निशिंग करून दिलं ना चवीलाही छान लागतात आणि दिसायलाही खूप छान दिसतात. इथे मी डायमंड आकाराच्या कापते, तुम्हाला पाहिजे त्या आकाराच्या तुम्ही कापू शकता आणि लहान मोठे जसे साईज पाहिजे तसे कापू शकता. हे बघा कसे मस्त व्यवस्थित निघतात ते, अजिबात तुटत नाहीये.
हे बघा किती छान आलेले आहेत. हे बघा याची ही जी हाईट आहे ना, म्हणजे उंची जे बघून किती छान आलेले आहे बघा, मस्त झालेले आहे ते. आणि उंची पण परफेक्ट आलेली आहे. ह्या साईजच्याच बनवायच्या अशा, म्हणजे मग काय होतं वाढायला पण व्यवस्थित होतात आणि खाणाऱ्याला पण मस्त वाटतात. बघा आता हे सगळ्या काढून घेते मी. हे बघा किती छान आलेले आहेत, बघू शकतात तुम्ही, परफेक्ट आलेले आहेत. बघा इथे किती छान मस्त अशा आपल्या पातोड्या बनवून तयार झालेल्या आहेत, बघू शकतात, छान झालेले आहे. बघा इथे आपल्या मस्त छान अशा पातोड्या बनवून तयार झालेल्या आहेत. खूप टेस्टी लागतात आणि कमी साहित्यात बनतात, घरात जे असतात त्याच साहित्यात बनवून तयार होतात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.